आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
अंकलखोप येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा लवकरात लवकर बसवणार, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नितीन उबाळे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी अंकलखोप तालुका पलूस येथे लवकरच पुतळा उभारणार आहे असे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नितीन उबाळे यांनी सांगितले. अंकलखोप येथे स्मारकाला भेट देऊन आवश्यक गोष्टींची पाहणी करून सूचना दिल्या. तसेच या ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायतीने ते ताब्यात घेतले आहे, त्यांनी देखभाल करण्यासंदर्भात सूचना दिल्या. चोवीस मे दोन हजार बावीस रोजी तत्कालीन मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी मंत्रिमंडळात बैठक घेऊन त्यांनी संबंधित स्मारक हस्तांतर करण्यापूर्वी स्मारकाला व्यवस्थापन खर्चाची तरतूद प्रशासनाने करावी असे आदेश दिले होते. त्यावेळी संबंधित बैठकीत समाज कल्याण विभागाचे सचिव सुमंत भांगे, समाज कल्याण आयुक्त प्रशांत नारनवारे, अंकलखोपचे सरपंच अनिल विभुते, ग्रामपंचायत सदस्य, व्हिडिओ कॉन्फरन्सवरून सांगलीचे तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित चौधरी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. त्यावेळी झालेल्या चर्चेनुसार ग्रामपंचायत अंकलखोपने संबंधित स्मारक तीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ताब्यात घेतला आहे. पण स्मारकाच्या देखभालीसाठी खर्चामुळे ग्रामपंचायतीचे या स्मारकाकडे दुर्लक्ष होत आहे. त्यानुसार स्मारकाच्या देखभाल दुरुस्तीसाठी व देखरेखीसाठी लागणाऱ्या मनुष्यबळाच्या खर्चाचा प्रस्ताव आमच्या कार्यालयाकडे आलेला आहे. त्यासाठी लवकरच पाठपुरावा करून घेऊ, निधी उपलब्ध करून दिला जाईल. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व चबुतरा यासाठी लवकरच निधी उपलब्ध होईल व या ठिकाणी भव्य पुतळा उभा केला जाईल असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज अंकलखोपमधील स्मारकाला भेट देण्यासाठी आवर्जून इथं उपस्थित राहून भेट दिली. हे स्मारक योजनेतनं मंजूर झालं, बांधलं जा बांधकाम झालेलं आहे आणि त्याचं गावाकडं हस्तांतरसुद्धा झालेलं आहे. ग्रामपंचायतीने याची स्वच्छता ठेवावी आणि लोकांच्या माध्यमातून याचा उपयोग चांगल्या गोष्टींसाठी करावा. आवश्यक असणारा त्यांना जो निधी आहे किंवा अन मनुष्यबळ आहे त्याच्यासाठी त्यांनी जो प्रस्ताव आमच्याकडे दिला आहे तो पुन्हा एकदा आम्ही बार्टीला पाठवून देऊ आणि त्याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू. ह्याच वास्तूचं जेवढं वापर गावाकडून होईल, समाजाकडून होईल, तेवढं ती चांगली राहील. त्यासाठी माझं सगळ्या गावकऱ्यांना आणि समाजाला सुद्धा आव्हान आहे की याचा चांगला वापर करा. यातून काही जर निधी निर्माण झाला तर तो ह्या वास्तूच्याच विकासासाठी गावकऱ्यांनी वापरावा. ग्राम पुतळ्यासाठी बसवण्यासाठी जो आवश्यक चबुतरा असतो त्याचं इस्टिमेट करून कार्यकारी अभियंत्यांच्या मार्फत त्यांनी एस्टिमेट केलेलं आहे, ते सादर करून आम्ही ते विभागासाठी विभागाकडे प्रस्तावित केलेलं आहे. ते मंजूर होऊन निधी येताच त्याचं काम सुरू होईल आणि एक चांगला चबुतरा आणि त्याच्यावर तो पूर्वी मंजूर झालेला पुतळा आपल्याला इथं बसवण्यात येईल.